दरवर्षीप्रमाणे यावर्षी तिला तिच्या पालकांचा प्रेमळ फोन आला होता, ज्यामध्ये त्यांनी तिला रक्षाबंधनाचे आमंत्रण दिले होते. ती तिच्या पालकांपूर्वी पहिले रक्षाबंधन साजरे करणार आहे असे समजून तिने तिच्या बजेटपेक्षा खूप जास्त खर्च केला होता आणि तिच्या भावासाठी एक खूप महागडा पॅन्ट शर्ट आणि तिच्या वहिनीसाठी एक खूप महागडी शुद्ध रेशमी साडी आणि एक सुंदर मोती जडवलेला सेट खरेदी केला होता. ते तिच्या पालकांच्या घरी पोचताच तिच्या पालकांनी आणि भावाने दोन्हींनी मुलांचे आणि तिचे खूप नेहमीप्रमाणे आनंदाने स्वागत केले. परंतु खूपच इंटरेस्टिंग स्टोरी आहे मित्रांनो, शेवटपर्यंत नक्की पहा. भावनाची ट्रेन शेत, नद्या, ओढे आणि तळे मागे सोडून वेगाने पुढे जात होती. तिचं मन खूपच उत्साहित होतं, कारण ती दोन वर्षांनी तिच्या मुलांसह तिच्या आईच्या घरी तिचा भाऊ अक्षतच्या मनगटावर राखी बांधण्यासाठी जात होती. ट्रेनच्या वेगासोबतच तिचे मनही भूतकाळातील आठवणींमध्ये गुंतले होते. गेले एक काळ असा होता की ती रक्षाबंधनाची महिन्यानुमहिने आधीच मोठ्या उत्सुकतेने वाट पाहत असायची. दोन्ही भावंडांमध्ये खूप प्रेम होतं. तिच्या भावाच्या जन्मापूर्वी देवालाच माहीत होते की कोणाच्याही मनगटावर राखी बांधल्याशिवाय किती रक्षाबंधन गेले असतील, कारण अक्षत हा तिच्यापेक्षा बारा वर्षांनी लहान होता. मोठी बहीण असल्याने भावनाने अक्षतला मुलासारखे तिच्या मांडीवर जेवू खाऊ घातले होते. म्हणून लग्नानंतर पहिले चार पाच वर्ष जोपर्यंत तिची मुले लहान होती तोपर्यंत तिच्या पालकांच्या आमंत्रणावर प्रत्येक रक्षाबंधनाच्या दिवशी तिच्या आईच्या घरी मोठ्या उत्साहाने जात असायची. भावनाला तिच्या भावाच्या लग्नानंतरचं पहिलं रक्षाबंधन चांगलं आठवतं. तिचा नवरा दिवाकर तिला किती समजावत होता, बघ आता अक्षतचं लग्न झालं आहे, सून आल्यानंतर तुझं जुने राज्य गेलं आहे, आता तुझं जुने वर्चस्व कोणावर चालणार नाही. असेच रा वर्षातून काही दिवस तुझ्या आईवडिलांच्या घरी पाहुणे म्हणून जा, आणि तेही जेव्हा वहिनी स्वतः तुला आमंत्रण पाठवेल तेव्हाच. पण जर तिने तिच्या नवऱ्याचे म्हणणे गांभीर्याने घेतले असते तर वहिनी आणि भावाच्या नाजूक नात्यात ती हृदयद्रावक तडा गेली नसती. तिच्या माहेरी पोचताच घरी पोचताच तिच्या माहेरी माहेरच्या लोकांनी भावाने आणि भावना आणि दोन्ही मुलांचे नेहमीप्रमाणे आनंदी मनाने स्वागत केले. परंतु ज्या चेहऱ्यावर कधीही त्यांच्या प्रेमाचा आणि आपुलकीचा वर्षाव झाला नव्हता तो तितका सुंदर नव्हता जितका तो दिसत होता. ती स्वतःला कायमच प्रेमाच्या रेशमी जाळ्यात अडकवण्यासाठी आली होती. नंदाने वहिनीच्या नात्याला एक नवीन आकार देण्यासाठी घरी पोहोचल्यानंतर एक तासही उलटून भावनाला तो चेहरा दिसत नव्हता. तिची उत्सुकता आता दाबता येत नव्हती. ती लगेच तिच्या भावाला म्हणाली, अरे अक्षत, तुझी बायको कुठे आहे? यावेळी मी तिला भेटायला आणि मैत्री करायला आली आहे, नाहीतर तुझे भाऊजी तर मला इथे येऊ देत नव्हते. ड्रॉइंग रूममध्ये बसलेले लोक बोलत होते तेव्हा भावना तिच्या सवयीनुसार दार न ठोठवता नवीन सुनेच्या बेडरूममध्ये शिरली.
आपल्या भावजयीचा सुंदर चेहरा पाहून भावनाने लगेच तिला मिठी मारली मारण्यासाठी हात पुढे केला, पण तिच्या वहिनीच्या चेहऱ्यावरील भाव पाहून तिने तिचा हात मागे घेतला. ती खोलीतून बाहेर पडली आणि म्हणाली, वीणा, लवकर बाहेर ये, मला तुझ्याशी बोलायचं आहे. ती तिच्या प्रयोजनामध्ये बसून आणि तासनतास तिच्या आईने बनवलेला मसालेदार सुगंधित चहा पिऊन तिचा थकवा दूर करण्याचा प्रयत्न करत होती. त्याचवेळी तिच्या नवीन भावजयीला भेटण्याच्या आणि बोलण्याच्या इच्छेने तिची नजर वारंवार दारावर लटकलेल्या पडद्यावर पडत होती. पण पाऊण तास झाला उलटूनही वीणा खोलीतून बाहेर आली नव्हती. अक्षतही मध्येच उठला होता आणि कदाचित वीणाला बोलवायला गेला असेल. पण यावेळी तोही थोडा अस्वस्थ पर अवस्थेत परतला होता. जवळजवळ एक तासानंतर वीणा तिच्या खोलीतून पूर्णपणे सजून बाहेर आली. साडीशी जुळणाऱ्या बांगड्या आणि टिकली, गळ्यातील आणि कानातले दागिनेही तिच्या साडीशी जुळणारे होते. जे पाहून मी विचार न करता विचारण्याची चूक केली, हे काय आहे वीणा, तू कुठेतरी जात आहेस का, की तू अशा पोशाखात आली आहेस सजून धजून? वीणाने उत्तर दिले नाही. ती नाराज झाली. मग भाऊ अक्षत म्हणाला, अगं ताई, तिच्याबद्दल काही विचारू नकोस. अर्धा दिवस ड्रेसिंग टेबलसमोर तिचा मेकअप करण्यात जातो. तिने स्पष्ट पाहिले पाहिले होते. भावाच्या बोलण्याने वीणाचा चेहरा रागावला आणि रागाने भरलेल्या तिने खूप कठोर व्यंगात्मक स्वरात उत्तर दिले होते, लहानपणापासूनच आमच्या आईने आम्हाला ही सवय लावली आहे की आम्ही कधीही व्यवस्थित कपडे न घालता ड्रॉइंग रूममध्ये पाऊल ठेवू नये. आमच्या घरी खूप उच्च वर्गाचे लोक येतात येत जात असतात. आता आपण इतक्या उच्च पदस्थ व्यक्तींसमोर मूर्खासारखे तर जाऊ शकत नाही ना? असे म्हणत तिची नजर भावनाच्या धुळीने धुळीने माखलेल्या कपड्यांवर पडली, जे रेल्वे प्रवासात घातलेले घातले वीणाने घातले होते. वीणाने भावनाच्या कपड्यांकडे अतिशय तिरस्काराने पाहिले. भावना अस्वस्थ झाली. मला आजही आठवते, माझा भाऊ ऑफिसला गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी वहिनीशी बोलण्याच्या उद्देशाने तिच्या खोलीत गेली. खोलीत जाऊन बसली. वीणा तिचा प्रबंध निबंध लिहिण्यासाठी अभ्यासात मग्न होती. मी वहिनींशी बोल संभाषण सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण वीणाच्या उदासीन हो नाहीमुळे मला परत जावं लागलं. दुपारी चार वाजता वीणा उठल्यानंतर मी पुन्हा म्हणाली, वीणा, फ्रेश हो आपण आणि बाहेर ये. आणि पण वीणाचे धाकधूक आणि बोथट शब्द ऐकून आई आणि मुलीचे चेहरे फिके पडले. भावनाला पहिल्यांदा जाणवलं, माहेरी आल्यावर पहिल्यांदा जाणवलं की वीणाच्या प्रत्येक शब्दातून तिच्या उच्चभ्रू कुटुंबातील, श्रीमंत कुटुंबातील असल्याचा अहंकार दिसून येत होता. लग्नाच्या इतक्या महिन्यानंतरही ती स्वयंपाकघरात पाऊलही ठेवत नव्हती. आईनेच भावाला सांगितले की स्वयंपाकाबद्दलची तिची उदासीनता पाहून निरागसता पाहून कुटुंबातील कोणत्याही सदस्यांनी आजपर्यंत तिला एकही शब्द बोललेला नाही. उलट आई सर्वांना जेवणाच्या टेबलावर सर्वांच्या टेब जेवणाच्या टेबलावर एकत्र एकत्र बसवते आणि त्यांना खूप प्रेमाने गरम जेवण देते. आणि सुनेच्या तिच्या एक एकुलत्या एक सुनेला जेवताना तिच्या चेहऱ्यावर प्रेमाचे थेंब टपकतात. स्वयंपाकघरात जाण्यास वीणाची अनिच्छा अनिच्छा ओळखून आई स्वतःसाठी फुलके फुलके भाजायची. पण तरीही वीणाबद्दलच्या म्हणजे सुनेबद्दलच्या तिच्या प्रेमात आणि आपुलकीतही काही घट झाली नाही. त्या सर्वांचा असा विश्वास होता की माझ्या बाहेरच्यांचा सर्वांचा विश्वास होता की पूर्णपणे अनोळखी घरातून, अनोळखी परिसरातून येणाऱ्या मुलीला तिच्या सासरच्या घरातील नवीन वातावरणाची, वेगळ्या जीव जीवनशैलीची नैतिकता आणि मूल्य स्वीकारण्यास थोडा वेळ लागेल किंवा खूप वेळ लागतो. म्हणून ते सर्वजण म्हणजेच भावना आणि तिची आई त्यांच्या शुद्ध निस्वार्थ प्रेमाने वीणाला त्यांच्या कुटुंबाचा एक जवळचा सदस्य बनवण्याचा खूप संयमाने प्रयत्न करत होते की ती मिळून जुळून घेईल रुळल्यानंतर. परंतु त्यांच्या सर्व प्रयत्नानंतरही रीनाला तिच्या सुखकवचातून बाहेर काढण्यास ते स्वतःला असमर्थ समजत होते. त्या दिवसात घरातील मोलकरीण काही दिवस आली नव्हती. भावना आणि तिची आई मिळून घरातील सर्व कामे करायची. भावना भावना वीणाची खोली झाडून पुसून टाकायची. भावना घरातील इतर सदस्या सदस्यांसह वीणा आणि तिच्या भावाचे कपडे धुवायची. भावनाने वीणाच्या खोलीत सकाळ आणि संध्याकाळचा चहा पोचवणे देखील तिच्या कामात समाविष्ट केले होते. ती सतत तिचा प्रबंध प्रबंध लिहिण्यात गंभीरपणे व्यस्त असल्याने भावना भावना तिची प्लेट सजवत असायची आणि तिच्या खोलीत गरम फुलके तिला खायला देत असायची. पण ती मुलगी म्हणजेच तिची भावजई कोणत्या मातीची होती कुणास ठाऊक. या सर्व प्रेमळ प्रेमळ हावभावानंतरही वीणाला या प्रेमाची भाषा समजू शकली नाही. एके दिवशी वीणाची खोली साफ करताना भावनाने तिच्या गळ्यात एक सुंदर आणि नाजूक साखळी पाहिली, जी तिने घातली होती आणि म्हणाली, वीणा, तू ही साखळी कधी बनवलीस गं? खूप छान बनवलीस. तिची रचना खूप नाजूक आणि सुंदर आहे. तेव्हा ती लगेच म्हणाली ती लगेच म्हणाली की ही साखळी माझ्या काकूंनी मला भेट दिलेली आहे. ती मला देताना तिने सांगितले होते की साखळी तुला माझी आठवण करून देत राहील. माझ्या काकूंची कायमच आठवण राहील त्या का साखळी पाहताना. वीणाने काही कामासाठी तिचे कपाट उघडले आणि भावनाची नजर तिच्या एका मौल्यवान आकर्षक साडीवर पडली. ती अचानक अस्पष्ट झाली. तुझी साडी ही परदेशी दिसते ना? हे कपडे नाही, अद्भुत रंगसंगती आहे, इथे उपलब्ध आहेत. भावनाच्या कमेंटवर वीणा म्हणाली, वीणा म्हणाली होती, ताई, ही शुद्ध रेशमी सिल्कची साडी आहे. माझ्या वहिनीने मला लग्नाची भेट म्हणून दिली आहे. म्हणाली आई की मी ती कोणत्याही परिस्थितीत कोणालाही भेट म्हणून देऊ नये, जरी कुणी मागितली तरी. यावेळी वीणाचे बोलणे ऐकल्यानंतर भावनाच्या मनात जोरात आवाज आला, हे काय आहे? तिच्या गोष्टींचं कौतुक करण्यासाठी करण्यासाठी मी मी ही प्र अप्रत्यक्ष विनंती केली होती का? वीणाचे असे उत्तर ऐकल्यानंतर भावना दिवसभर त्याच द्विधा मनस्थितीत हरवली होती. म्हणजे तिला वाटायचं की मी त्या गोष्टी तिच्याकडे मागते की काय, पण तसं काहीच नव्हतं. ती एका उच्चवर्गीय कुटुंबातील उच्च शिक्षित मुलगी आहे आणि तिची मानसिकता इतकी आजारी आहे. तिचं मन तिच्या भावाबद्दल वेदनेने भरलेले होते की तो आयुष्यभर त्याचं आयुष्य कसं जगू शकेल ह्या मुलीबरोबर. या काही दिवसात भावनाने वीणाचा स्वभाव चांगल्या प्रकारे समजून घेतला होता आणि ती म्हणाली होती की तिला तिला वहिनी वीणा वीणासोबत राहण्यासाठी सर्वतच सर्वतोपरी प्रयत्न करावे लागतील आणि अत्यंत संयम आणि सहनशीलतेने तिचं मन जिंकण्याचा प्रयत्न करावा लागेल. अत्यंत संयम आणि सहनशीलतेने तिने तिचे मन जिंकण्याचा प्रयत्न करावा लागेल. तिने हे तिच्या आईलाही समजावून सांगितले होते. शेवटी रक्षाबंधनाचा दिवस आला. मोठ्या प्रेमाने तिने तिच्या भावाच्या मनगटावर एक सुंदर राखी बांधली आणि त्याच्या कपाळावर अफाट प्रेमाने टिळा लावला. नेहमीप्रमाणे टिळा लावला. तिने तिच्या भावाला राखी बांधली आणि त्याने तिला एक सुंदर आणि मौल्यवान साडी भेट दिली. भावनाने देखील दादा आणि वहिनीला भेटवस्तू देण्याची ही योग्य संधी मानली आणि तिने आणलेल्या भेटवस्तू त्या दोघांनाही दिल्या. तसं भाऊ नेहमीच तिच्या भेटवस्तू खूप आनंदाने स्वीकारायचा. लग्नाआधी तो त्याच्या बहिणीला तिच्या आवडीच्या गोष्टी विचारायचा, पण देवालाच माहीत की वीणा इतका सुंदर मोत्याचा सेट मिळाल्यानंतरही वीणा आनंदी होण्याऐवजी काही विचारात हरवली. तिला आनंदित झालेलं न पाहून भावनाने विचारले, काय झालं वीणा, तुला हा सेट आवडला नाही का? आजकाल ह्याचं खूप फॅशन फॅशन आहे. वीणाच्या उत्तराने सर्वांनाच आश्चर्य वाटलं. ती म्हणाली,
ताई, रक्षाबंधनावर तुला भेटवस्तू देणं आमच्यासाठी योग्य आहे. मला एवढी मौल्यवान भेट देऊन तू तुझा भावा भार भावाच्या डोक्यावर टाकत आहेस. आता मा तू माझी नणंद आहेस.
तुझ्या भेटवस्तूच्या बदल्यात आम्हालाही चार पट तुम्हाला द्यावं लागेल. त्या आमच्यासाठी इतक्या महागड्या भेटवस्तू आणल्या नाहीत तर बरं होईल यापुढे. मग ती अक्षतकडे पाहत म्हणाली, हे बघ, ताईला देण्यात निष्काळजीपणा करू नकोस, कारण मला कोणीही पुढे म्हणू नये की वहिनीने येऊन भावाचे कान फुंकले म्हणून. तुला माझ्याकडून मोकळीक आहे. तुझ्या बहिणीला जे हवे ते दे. मी कधीही तुझ्या मार्गात येणार नाही.
वहिनीचे तिच्या भावाशी फक्त एकच नातं असतं आणि ते म्हणजे स्वीकारणं. भावनाने कधीच कल्पना केली नव्हती की तिला नैसर्गिक प्रेमाचे प्रतीक असलेल्या भेटवस्तूंच्या बदल्यात इतकी कठोर टीका ऐकावी लागेल. म्हणूनच तिथे उभे असलेले तिचे आई-वडील आणि भाऊ सर्व स्तब्ध झाले वीणाचं बोलणं ऐकून. त्यात संध्याकाळी ती घरी परत जाण्यासाठी सामान बांधायला लागली होती. भावाच्या खोली समोरून जात असताना अचानक तिला वीणाचे कठोर शब्द ऐकू आले. काय रे अक्षत, ताई नेहमीच इतक्या महागड्या भेटवस्तू देते का? मग ती परत परत जाताना तिला इतक्या महागड्या भेटवस्तू देण्याचा त्रासही सहन करावा लागेल. बघ, एक गोष्ट काळजीपूर्वक ऐक. मी माझ्या माहेरहून आणलेल्या वस्तूंपैकी एक कणही देणार नाही. तिला जे काही करायचं आहे ते तुम्हाला तुमच्या मर्जीने द्यावं लागेल. तेवढ्यात अक्षतचा तीक्ष्ण आवाज माझ्या कानावर पडला. हे काय, तू ताईच्या प्रेमाला व्यवहाराच्या तराजूत तोलायला सुरुवात केलीस? आजपर्यंत या घरात आम्ही ताईच्या प्रेमळ भेटवस्तू अशा दृष्टिकोनातून कधीही पाहिल्या नाहीत की त्या देऊन ताईने आपला भार आपल्यावर टाकला आहे. या प्रेमळ भेटवस्तूंमध्ये गुंतलेल्या आत्मीयतेचा आणि प्रेमाचा सुगंध ओळखायला शिक. त्यांच्याशी जोडलेल्या शुद्ध प्रेमाच्या अमूल्य भावना ओळखायला शिक. व्यवहारात मिळालेल्या असंख्य आनंदाचा सुख अनुभूती ओळखायला शिक. अन्यथा तू तुझे संपूर्ण आयुष्य त्याची किंमत जोडण्यात आणि वजा करण्यात वाया घालवशील. भावाकडून आपल्या प्रेमाची खरी किंमत झाल्याचा आनंद भावनाच्या बहिणीच्या कडू आवाजामुळे माझ्या डोळ्यातील अश्रू सुकवले होते. तिच्या भावाच्या लग्नानंतरच्या पहिल्या रक्षाबंधनाच्या कटू आठवणी आयुष्यातील कटू अनुभवामध्ये नेहमीच तिच्या आठवणीत कोरल्या जातील. यावेळी सुमारे दोन वर्षांच्या प्रदि प्रदीर्घ कालावधीनंतर वहिनीचा तिच्या भावाच्या आमंत्रणासोबत एक मनमोहक फोन आला. भावना तिथे रक्षाबंधन साजरे करण्यास उत्सुक होती, म्हणून दोन दिवसांच्या थोड्या काळासाठी राहण्याची तयारी करून ती तिच्या भावाच्या घरी पोहोचली. वीणाला ते दोन दिवस किती लवकर निघून गेले हे कळलंही नाही. हो, यावेळी निश्चितच तिच्यासाठी हे एक आशीर्वाद होते की तिने तिच्या आईवडिलांच्या घरी थोड्या काळासाठी राहिल्यामुळे कोणताही कटू अनुभव घेतला नाही. नेहमीप्रमाणे तिने तिच्या भावासाठी एक सुंदर, अतिशय सुंदर असा स्वेटर खरेदी केला. परंतु गेल्या वेळीच्या कटू अनुभवातून धडा घेत तिने वीणासाठी कोणतीही महागडी किंवा स्व स्वस्त भेटवस्तू खरेदी केली नाही. रक्षाबंधनाच्या दिवशी तिने तिच्या भावाला राखी बांधली आणि तिच्या वहिनीला एक सुंदर आणि स्वस्त हलका चांदीचा सेट भेट दिला. यावेळी आई घरी नव्हती, म्हणून जाताना वहिनीने तिला एक सोन्याचे नाणे दिले आणि म्हणाली, यावेळी तू दोन वर्षांनी आली आहेस. जाताना आईने मला हे नाणे तुला देण्यास सांगितले होते. वीणाचा निरोप घेताना तिने भेट म्हणून दिलेलं नाणं हळुवारपणे वीणाच्या मुठीत ठेवले आणि म्हणाली, वीणा, आजकाल आम्ही थोडे आर्थिक संकटातून जात आहोत, म्हणून मी तुमच्यासाठी कोणतीही विशेष अशी भेटवस्तू देऊ शकली नाही. हे माझ्याकडून ठेव, ते माझे प्रेमळ भेट म्हणून समज. दोन दिवसांच्या आपत्कालीन वास्तव्याच्या आठवणींमध्ये बुडालेला परतीचा प्रवास क्षणार्धात पार पडला. मग संध्याकाळी फोन वाजला आणि फोनवर वीणाच्या आवाजाने भावनाला आश्चर्याचा एक
आश्चर्याचा एक सुखद भावने धक्का बसला. ताई, तुम्ही सुखरूप पोहोचलात का? यावेळी तुमचा पाहुणचार व्यवस्थित झाला नाही. तुम्ही लोक फक्त दोन दिवसांसाठी त्यांच्या आईच्या घरी येतात का? आता दिवाळीला दिवाळीला तुम्ही जेव्हा याल तेव्हा दादांसोबत तुम्हाला इथे यावं लागेल. ताई, कृपया वचन द्या की तुम्ही नक्की याल. मला सांगा ताई, तुम्ही याल ना? भावना खूप भावनिकपणे म्हणाली, हो. तू मला खूप प्रेमाने फोन करतेस ना, आणि मी येत नाही हे होऊ शकेल का? यावेळी आम्ही दिवाळीच्या सुट्टीत नक्कीच येऊ. तिच्या प्रेमाच्या सूर्यप्रकाशाने आणि पाण्याने पूर्णपणे सुकलेल्या एका नवीन नात्याला पाणी देत आणि त्या बदल्यात प्रेमाच्या हिरवळीने ते फुललेले पाहून भावनाचा हरवलेला विश्वास पुन्हा एकदा निस्वार्थतेने फुलला. आता भावनाला समजले होते की तिने एक महिना लग्नानंतर तिच्या आईवडिलांच्या घरी राहू नये. तिने फक्त पाहुणे म्हणून जावं आणि तेही फक्त वहिनीने बोलावल्यावरच. तर मित्रांनो, नातं ही एक अशी गोष्ट आहे जी प्रेमाने जास्त भरते, पण त्यामध्ये एक अंतर नक्कीच असलं पाहिजे. आई वडील असेपर्यंतच एक एका मुलीसाठी तिचं माहेर जवळच असतं, पण नंतर तिने सुद्धा समजून समजून आईवडिलांच्या मृत्यूनंतर किंवा आईवडिलांनंतर माहेरी गेलं पाहिजे. सर्वच जण असे म्हणत असतात असं नाही, पण एका मर्यादापर्यंत अंतर ठेवणं कधीही चांगलं. तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची ही कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.